काय वहिनी, कसली तयारी करताय एवढी? हा, कुठे चालल्या?
जायला ना मी आखाजीले मायना घर.
हाय हाय, आखाजी होई गई ना आता, दहा दिन होई ना आखाजी होई सण.
तुमने वही गे आखाजी म्हणे बाकीचे आखाजी.
काय आखाजी बरं आता एवढी मी आली आहे, तुम्हाला कोणती आखाजी बरं अजून? मी बहीण नाही तुमची?
तुम्ही तुम्ही काय लिहून मला आखाजी गुणात?
हा काय मी एवढी आली, एवढी भाची आली, हा आणि तुम्ही चालले आखाजीला.
तुम्ही उन्हात मायना घर, मी नको जाऊ का पण मायना घर आखाजीले आठ चार दिन लगून.
आणि आई इथला इथला झोला बरसन काय काय शे यान एवढा इथला झोला बरसन माय माय काय काय लिहिता ना एवढा?
माय बाप्पा काय तुझा तुम्ही असं काय काय दुखी राहत का तुम्ही? मन बॅक चेक करणार का?
हा हा, इथलं लिसन काय कर काय शाई?
मग तो पालता पोर ना म्हणा आठ चार दिन लगून जात जरासं निवांत माणूस मायना घर.
हा आता आली ना बरं मी, मग कशाला चालले बरं? थोडं बसावं, दोन तीन द- दिवस बसायचं. आली ननंद का काय गप्पा मारायच्या.
तुम्ही येतीस तुझ्या मोबाईल घेतीस, झोपतीस, आराम करतीस, आठ चार दिवस येऊन आता जरासं होईल काम करू लागो का काय येतीस नुसता मोबाईल दखीत राहतीस.
मग मी तुम्हाला काम करू लागत नाही, मदत करत नाही मी.
काही काम नाही करत बाई, नुसतं एकली पोरले दखणं पडत बट.
हा आणि मग एवढी आता माझी भाची आहे, तिला मग अ, भेटू नको मी?
माल बी पोर शे, तिल बी मामन गाव जाणं शे.
काय मग असं इथलं इथलं काय इथलं काय राहत बरं आता राहू द्या आता दोन चार दिवस थांबा.
जाऊ द्या माल बी दोन चार दिवस आहे, तुम्ही अगो महिनाभर थांबशात, मग मी आको तो लोकून कामच कर राव काटे. किती पागल आहे बरं का.